50 लाखांच्या बिबट्याच्या कातडीचा सापळा, गोंदिया जिल्ह्यातील वन अधिकारी बनले बेलगाव वनक्षेत्राचे सिंघम. सविस्तर माहिती अशी की 18 फेब्रुवारी 2025 रोजी अर्जुनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली. घनश्याम ब्राह्मणकर, वयवर्ष 38, राहणार सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया याच्या अर्जुनी मोड येथील घरी छापा टाकून त्याला अटक करण्यात आली. आरोपीच्या जबाबावरून वन विभागाच्या टीमने खरेदीदार बनून तस्करांशी संपर्क साधला आणि त्या ठिकाणी पोहोचले. दोन्ही पक्षांमध्ये कातडीच्या व्यवहारावर चर्चा सुरू झाली. तस्करांनी कातडीची किंमत 50 लाख रुपये ठेवली, मात्र खरेदीदार असलेल्या वन अधिकाऱ्यांनी 35 लाख रुपयांत खरेदी करण्याची तयारी दर्शवली. अखेरीस व्यवहार 40 लाख रुपयांत ठरला. सौदा ठरल्यानंतर बिबट्याची कातडी दाखवण्यात आली आणि आरोपी नकुल सहारे आणि जितेंद्र कराडे यांना अटक करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यातील बेलगाव वनक्षेत्रात कोरची ते कोचीनारा मार्गावर हनुमान मंदिराजवळ बिबट्याची कातडी जप्त करून दोन आरोपींना 20 फेब्रुवारी 2025 रोजी अटक करण्यात आली. रात्री बेलगाव वन विभागाच्या ताब्यात त्यांना सुपूर्द करण्यात आले. पुढील तपासासाठी आरोपींना 7 दिवसांच्या वन कोठडीत पाठवण्यात आले. फरार तीन आरोपींपैकी इंदर सहारे आणि महेंद्र सहारे यांनी 22 फेब्रुवारी 2025 रोजी वन विभागासमोर हजर होण्याचा निर्णय घेतला. कारू टेंभुर्णे याला 23 फेब्रुवारी 2025 रोजी छत्तीसगड राज्यातील दंडासूर गावातून अटक करण्यात आली. संपूर्ण कारवाईनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आरोपी आणि कातडी बेलगाव वन विभागाच्या ताब्यात देण्याचा आदेश दिला. त्यानुसार अर्जुनी वन विभागाचे अधिकारी मिथुन तारुणे यांनी आरोपी आणि बिबट्याची कातडी बेलगाव वन विभागाच्या हवाली केले. या कारवाईत सडक अर्जुनी वन परिक्षेत्र अधिकारी मिथुन तारोणे, वनरक्षक अमोल चौबे, सतीश शेंद्रे, पुरुषोत्तम पटले, तरुण बेलकर आणि वन कर्मचारी मुधोलकर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. वडसा वन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या बेलगाव वनक्षेत्रातील तस्करीची माहिती गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना होते. मात्र बेलगाव वनक्षेत्रातील अधिकाऱ्यांना याची खबर नसणे हे चिंतेचे कारण ठरत आहे. याचा अर्थ सरकारी पगारावर वर्दी घालणे आणि खुर्चीत बसणे ही केवळ औपचारिकता बनली आहे. ही संपूर्ण घटना अर्जुनी वन विभागाच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली, ज्यांनी त्वरित कारवाई करत आरोपींना अटक केली. विशेष बाब म्हणजे शिकार वडसा वन विभागाच्या जंगलात झाले, पण तेथील अधिकारी आणि कर्मचारी याबाबत अनभिज्ञ राहिले. गिरफ्तार आरोपींना 21 फेब्रुवारी 2025 रोजी बेलगाव वन विभागाने देसाईगंज न्यायालयात हजर केले. मात्र उपवनसंरक्षक वरुण बियार यांनी या प्रकरणावर कोणतेही भाष्य करण्यास नकार दिला. पत्रकारांनी वरुण बियार यांना प्रश्न विचारले असता त्यांनी सांगितले की याबाबत अद्याप चौकशी सुरू असून अधिकृत माहिती केवळ सरकारी यंत्रणांनाच दिली जाईल, खाजगी व्यक्तींना नव्हे.
18 फरवरी 2025 को मिली गुप्त जानकारी के हिसाब से सड़क अर्जुनी वन परिक्षेत्र में एक ट्रैप लगा के तीन आदमी को अरेस्ट किया गया. उसमें से एक आदमी के पास वाघ या बिबट के मूछे मिले और उनके साथ जो दो आदमी थे, वो इलीगल ट्रेडिंग में उनका समावेश था. और आरोपी क्रमांक ब्राह्मणकर, इनके बयान के हिसाब से हमें जानकारी मिली कि और एक वाघ या लेपर्ड की स्किन स्किन गढ़चिरौली जिले में कोचीनारा फाटा, कोरची, बेड़गांव वन क्षेत्र में है. तो हमने उस जानकारी के हिसाब से कोरची जाके दो आरोपियों को अरेस्ट किया और उनके साथ हमने वहाँ से लेपर्ड की स्किन प्राप्त की और हमारे साथ बेलगांव की टीम थी, उनको हमने वो लेपर्ड की स्किन और अन्य वाइल्ड लाइफ मटेरियल उनको उनके उनके स्वाधीन किए. Thank you.